नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, सर्व बांधकाम कामगारांसाठी अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. सर्व बांधकाम कामगारांना आता शासनातर्फे निवृत्ती वेतन म्हणजेच पेन्शन 12,000 रुपये दिली जाणार आहे. आता यासाठी नेमके कोण पात्र असणार आहे, अटी शर्ती नेमक्या काय आहेत, यासाठी मित्र आपल्याला ऑफलाईन अर्ज करायचा आहे. तो अर्ज नेमका कशा पद्धतीने भरायचा, अर्जाचा नमुना देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तो अर्ज आपल्याला कुठे उपलब्ध होईल हे देखील मी आपल्याला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा, कारण व्हिडिओ तुम्ही जर सविस्तर पाहिला तरच तुम्हाला माहिती सविस्तर समजणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, दिनांक 19 जून 2025 रोजी उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागाने घेतलेला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्ती वेतन योजनेची सविस्तर कार्यपद्धती. आता या शासन निर्णयामध्ये काय म्हटलेलं आहे पहा, कुणाला निवृत्ती वेतन म्हणजेच पेन्शन नेमकी दिली जाणार आहे, तर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांनी त्यांच्या वयाची 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर लागू करण्यात आलेल्या निवृत्ती वेतन योजनेच्या सविस्तर कार्यपद्धतीस या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. त्यास अनुसरून मंडळांतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्तीवेतन योजनेची सविस्तर कार्यपद्धती पुढीलप्रमाणे विहित करण्यात येत आहे. आता ही पेन्शन नेमकी कशा पद्धतीने दिली जाणार आहे, त्यासाठीची पात्रतेचे निकष नेमके काय आहेत ते देखील या ठिकाणी दिलेले आहेत पहा. तर वयाची 60 वर्ष पूर्ण केलेली व मंडळाकडे सलग किमान 10 वर्ष नोंदीत असलेले सर्व बांधकाम कामगार सदर योजनेअंतर्गत पात्र राहतील. तसेच त्याच्या कुटुंबातील पती व पत्नी दोघेही बांधकाम कामगार असतील तर ते स्वतंत्रपणे पात्र राहतील. तर लक्षात घ्या, वयाची 60 वर्ष पूर्ण झालेली, ज्यांची नोंदणी किमान 10 वर्ष पूर्ण झालेली आहे, अशा पती पत्नी बांधकाम कामगारांना दोघांनाही स्वतंत्रपणे निवृत्तीवेतन म्हणजेच पेन्शन दिली जाणार आहे. त्यानंतर पती व पत्नीच्या मृत्यूनंतर संबंधित बांधकाम कामगाराचे पती किंवा पत्नी निवृत्तीवेतनाकरिता पात्र राहतील. तर लक्षात घ्या, जर पतीला बांधकाम कामगार असल्याची निवृत्तीवेतन मिळत असेल, पेन्शन मिळत असेल, तर पत्नीला जर मिळत नसेल तर पतीचा जर मृत्यू झाला तर त्याच्या पत्नीला देखील ती पेन्शन पुढे चालू राहणार आहे किंवा जर पत्नीला मिळत असेल, पत्नीचा मृत्यू झाला तर पतीला देखील ती बांधकाम कामगारांची पेन्शन जी आहे ती चालू राहणार आहे. तथापि पती किंवा पत्नी सदर योजनेअंतर्गत निवृत्तीवेतन मिळत असेल तर संबंधितास दुबार निवृत्तीवेतनाचा लाभ मिळणार नाही. आणि जर पती व पत्नी दोघांनाही पेन्शनचा लाभ मिळत असेल तर मात्र एकाचा जरी मृत्यू झाला तर दुसऱ्याला त्याची पेन्शन जी आहे ती मात्र मिळणार नाही. त्यानंतर मित्र हो, केंद्र शासनाच्या आदर्श कल्याणकारी योजनांच्या मार्गदर्शक तत्वानुसार कर्मचारी राज्य विमा कायदा 1948 व कर्मचाऱ्यांचे प्रदाता निधी व विविध तरतुदी कायदा 1952 अंतर्गत लाभ प्राप्त करणारे बांधकाम कामगार निवृत्तीवेतनास पात्र राहणार नाहीत. त्यानंतर मित्र हो, निवृत्तीवेतनाचे निकष आणि प्रमाण दर नेमकं कशा पद्धतीने असणार आहे पहा. तर मंडळाकडे नोंदीत पात्र बांधकाम कामगारांना त्यांच्या मंडळाकडील नोंदणीच्या कालावधीनुसार निवृत्तीवेतन अदा करण्यात येईल. मंडळाकडे नोंदणी असलेल्या वर्षानुसार निवृत्तीवेतनाचे प्रमाण दर खालीलप्रमाणे राहील. तर या ठिकाणी प्रमाण दर दिलेले आहेत पहा. तुमची जर मंडळाकडे 10 वर्ष नोंदणी पूर्ण झालेली असेल तर तुम्हाला दरवर्षी 50% निवृत्तीवेतन म्हणजेच दरवर्षी 6,000 रुपये पेन्शन तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच महिन्याला 500 रुपये तुमच्या खात्यामध्ये पेन्शनचे जमा होणार आहेत. आणि जर तुमची मंडळाकडे 15 वर्ष नोंदणी पूर्ण झालेली असेल तर तुम्हाला दरवर्षी 75% निवृत्तीवेतन म्हणजेच दरवर्षी तुम्हाला 9,000 रुपये पेन्शन मिळणार आहे. म्हणजेच महिना 750 रुपये तुम्हाला पेन्शन जी आहे ती शासनाकडून दिली जाणार आहे. आणि जर तुमची मंडळाकडे 20 वर्ष नोंदणी पूर्ण झाली असेल तर मात्र तुम्हाला दरवर्षी 100% निवृत्तीवेतन म्हणजेच दरवर्षी 12,000 रुपये पेन्शन तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच दर महिना 1,000 रुपये पेन्शन तुमच्या खात्यामध्ये शासनाकडून जमा केली जाणार आहे. तर त्यानंतर मित्र हो, आता मंडळाकडे जमा होणाऱ्या कामगार उपकराचा वेळोवेळी आढावा घेऊन सदर योजनेअंतर्गत देय निवृत्तीवेतनामध्ये कमी अथवा वाढ करणे, अटी व शर्तीमध्ये बदल करणे याबाबत निर्णय मंडळ मान्यतेअंती शासन स्तरावर घेतला जाईल. त्यानंतर मित्र हो, निवृत्ती वेतन लाभ मंजूर करण्याची कार्यपद्धती देखील या ठिकाणी दिलेली आहे. तर सदर योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या मंडळाकडे नोंदीत बांधकाम कामगारांनी mahabocw.in या मंडळ अधिकृत संकेतस्थळावरील विहित नमुना अर्ज विनामूल्य प्राप्त म्हणजे डाउनलोड करून घ्यावा. अर्जाचा नमुना प्रपत्र अ, अर्जाचा नमुना जो आहे तो देखील आपल्याला या शासन निर्णयासोबत दिलेला आहे. अर्ज नेमका कशा पद्धतीने भरायचा हे देखील मित्रो आपण पाहणार आहोत. त्यानंतर सदरचा अर्ज पूर्णपणे भरून पात्र नोंदीत बांधकाम कामगाराने त्याचे आधार कार्ड ज्या जिल्ह्यामधील आहे त्या जिल्हा बांधकाम कामगार सुविधा केंद्राचे प्रभारी कामगार उपायुक्त किंवा सहाय्यक कामगार आयुक्त किंवा सरकारी कामगार अधिकारी यांच्याकडे जमा करावा. तर ऑफलाईन फॉर्म जो आहे तो आपल्याला सर्वप्रथम भरायचा आहे. भरलेला फॉर्म जो आहे तो आपल्याला कामगार सुविधा केंद्रामध्ये जमा करायचा आहे. त्यानंतर निवृत्ती वेतन अर्जासोबत खालीलप्रमाणे कागदपत्र देखील आपल्याला जोडायचे आहेत. आता कोणकोणती कागदपत्र आपल्याला अर्जासोबत जोडायचे आहेत, तर नंबर 1 आहे पत्त्याचा पुरावा, त्यामध्ये आधार कार्ड साक्षांकित छायाप्रत, म्हणजे तुमच्या आधार कार्डची झेरॉक्स तुम्हाला तुमच्या सहीनुसार त्या ठिकाणी अर्जासोबत जोडायचे आहे. त्यानंतर नंबर 2 जन्मतारखेचा पुरावा, त्यामध्ये जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला, साक्षांकित छायाप्रत, म्हणजे याचा देखील तुम्हाला एक झेरॉक्स तुमच्या सही करून तुम्हाला अर्जासोबत जोडायचे आहे. त्यानंतर नंबर 3 बँक खाते पासबुक साक्षांकित छायाप्रत, तर बँकेच्या पासबुकची झेरॉक्स देखील तुमच्या सहीसह तुम्हाला अर्जासोबत जोडायची आहे. आता बँकेच्या पासबुकची झेरॉक्स जोडताना लक्षात घ्या, तुमचं जे बँक खातं DBT link आहे तेच बँकेच्या पासबुकची झेरॉक्स तुम्हाला अर्जासोबत जोडायची आहे, तरच तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये पेन्शनचे पैसे जे आहेत ते जमा होणार आहेत. त्यानंतर मित्र हो, संबंधित प्रभारी जिल्हा कामगार सुविधा केंद्र यांनी सदर अर्जाची छाननी करून निवृत्तीवेतन शिफारस प्रमाणपत्र सहप्रस्ताव मंडळ मुख्यालयास मान्यतेस सादर करावा. एकापेक्षा जास्त जिल्ह्यांमध्ये नोंदणी किंवा नूतनीकरणाचा कालावधी असल्यास संबंधित जिल्ह्यामधून वर्षनिहाय नोंदणी प्रमाणपत्र संबंधित प्रभारी जिल्हा बांधकाम कामगार सुविधा केंद्र यांनी प्राप्त करून घ्यावे. ही जी कार्यवाही आहे ही मित्र हो मंडळाकडून केली जाणार आहे. त्यानंतर मंडळ स्तरावर सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मान्यतेअंती संबंधित बांधकाम कामगारास निवृत्तीवेतन क्रमांक प्रमाणपत्र देण्यात येईल. तर ज्या लाभार्थ्यांनी, ज्या बांधकाम कामगारांनी अर्ज केलेला आहे त्या बांधकाम कामगारांना योजनेचा लाभ देण्यासाठी निवृत्तीवेतन क्रमांक प्रमाणपत्र देखील देण्यात येणार आहे. त्यानंतर निवृत्तीवेतन क्रमांक प्रमाणपत्र दिल्याचा दिनांक हा संबंधित बांधकाम कामगाराचा निवृत्तीवेतन दिनांक समजण्यात येईल व त्यानुसार वर्षगणना करण्यात येईल. तर तुम्हाला ज्या दिवशी निवृत्ती वेतन क्रमांक प्रमाणपत्र देण्यात आलेला आहे त्यावरती जो काही दिनांक आहे त्यानुसारच तुमच्या पेन्शनची वर्षगणना जी आहे ती केली जाणार आहे. दरवर्षी माहे नोव्हेंबरमध्ये मंडळाच्या निवृत्ती वेतनधारक बांधकाम कामगारास त्याच्या हयातीचा दाखला पुरावा स्वरूपात मंडळाकडे सादर करावा लागेल. त्यासाठी त्याने आधार कार्ड किंवा मंडळाचे नोंदणी कार्ड व निवृत्ती वेतन क्रमांक प्रमाणपत्रासह संबंधित जिल्हा कामगार सुविधा केंद्रामध्ये समक्ष उपस्थित राहून जिल्ह्याचे प्रभारी अधिकाऱ्यांकडून हयातीचा दाखला प्राप्त करून घ्यावा, जेणेकरून त्या वर्षीचे निवृत्तीवेतन त्यांच्या खात्यात जमा करता येईल. तर दरवर्षी नोव्हेंबर महिन्यामध्ये ही प्रक्रिया आपल्याला पूर्ण करायची आहे, तरच आपली पेन्शन जे आहे ते पुढे चालू राहणार आहे. त्यानंतर मंडळाचे निवृत्तीवेतनधारक बांधकाम कामगारास त्याचे बँक खाते बदलावायचे असल्यास तसा अर्ज त्यास प्रभारी जिल्हा बांधकाम कामगार सुविधा केंद्रामार्फत मंडळास करावा लागेल. तर तुम्हाला जर बँक खातं बदलायचं असेल तर त्यासाठी देखील तुम्हाला मंडळाकडे अर्ज करावा लागणार आहे. त्यानंतर मंडळाच्या निवृत्तीवेतनधारक बांधकाम कामगाराचा मृत्यू झाल्यास त्याचा किंवा तिचा वारसदार पती किंवा पत्नीने वारस नोंदीचा अर्ज प्रभारी जिल्हा बांधकाम कामगार सुविधा केंद्रामार्फत मंडळास करावा लागेल. तर मित्र हो, मृत्यू झाल्यानंतर तुमची पेन्शन तुमच्या वारसदारास मिळावी, तुमचे निवृत्तीवेतन तुमच्या वारसदारास मिळावं यासाठी देखील तुम्हाला मंडळाकडे सर्वप्रथम अर्ज करावा लागेल. तुमचा वारसदार कोण आहे त्या अर्जामध्ये तुम्हाला माहिती द्यावं लागेल, तरच त्या वारसदारास पुढे पेन्शन जी आहे ती शासनाकडून मंडळाकडून चालू राहणार आहे. त्यानंतर सदर निवृत्तीवेतन क्रमांकाची नोंद एकात्मिक कल्याणकारी मंडळ संगणकीय प्रणाली या प्रणालीवर घेण्यात येईल व दरमहा संबंधित निवृत्तीवेतनधारक बांधकाम कामगाराच्या खात्यावरून निवृत्तीवेतन जमा करण्यात येईल. त्यानंतर मित्र हो, मासिक निवृत्तीवेतन प्रदानाची कार्यवाही. तर आपल्याला जे निवृत्तीवेतन म्हणजेच पेन्शन दिलं जाणार आहे त्याची कार्यवाही नेमकी कशा पद्धतीने असणार आहे या संदर्भात या ठिकाणी माहिती दिलेली आहे. तर मित्र हो, प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात महिन्याच्या 15 तारखेपर्यंत जे पात्र निवृत्तीवेतनधारक आहेत, जे पात्र निवृत्तीवेतन बांधकाम कामगार आहेत त्यांची फाईल जी आहे ती संबंधित अधिकाऱ्यांकडे पाठवली जाईल आणि अधिकाऱ्यांकडून तपासणी पूर्ण झाल्यानंतर मान्यता मिळाल्यानंतर प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेपर्यंत संबंधित पात्र निवृत्तीवेतनधारक बांधकाम कामगारांच्या बँक खात्यावर DBT in cash प्रकाराने निवृत्तीवेतन जमा करण्यासाठी बँकेस पाठवण्यात यावी. प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेला आपल्या खात्यामध्ये पेन्शन जी आहे ती DBT मार्फत जमा केली जाणार आहे. त्यामुळे लक्षात घ्या, तुम्ही अर्ज करताना ज्या बँकेच्या पासबुकची झेरॉक्स जोडत आहात ते बँकेचं खातं तुमचं DBT link active असणं आवश्यक आहे. त्याच बँकेच्या पासबुकची झेरॉक्स अर्जासोबत जोडायची आहे. त्यानंतर मित्रो, आता मंडळ मुख्यालय स्तरावर निवृत्तीवेतन समन्वय कक्ष देखील बनवण्यात आलेला आहे. यामध्ये जिल्हा कार्यकारी अधिकारी हे कक्ष प्रमुख असणार आहेत, त्यानंतर लेखा अधिकारी हे समन्वयक असणार आहेत, तर संबंधित जिल्ह्याचे जिल्हा कार्यालय प्रमुख हे सदस्य, त्यानंतर IWBMS प्रणालीचे व्यवस्थापक हे देखील या समितीचे सदस्य असणार आहेत. आता मित्र हो, आपल्याला महत्त्वाचं पाहायचं आहे ते म्हणजे अर्जाचा नमुना. आपल्याला जर निवृत्ती वेतन घ्यायचं असेल तर त्यासाठी अर्ज आपल्याला ऑफलाईन करायचा आहे. अर्ज नेमका कशा पद्धतीने आहे पहा. अर्जाचा नमुना मी आपल्याला या ठिकाणी दाखवत आहे. बांधकाम कामगार निवृत्ती वेतन अर्ज. तर सर्वप्रथम नंबर 1 ला आपल्याला बांधकाम कामगाराचे नाव, आपल्या आधार कार्डवरती जे नाव आहे ते आपल्याला नाव या ठिकाणी न चुकता लिहायचं आहे. त्यानंतर नंबर 2 बांधकाम कामगाराचा नोंदणी क्रमांक. आता तुमचा नोंदणी क्रमांक जो आहे स्मार्ट कार्डवरती तुमचा नोंदणी क्रमांक असेल तो नोंदणी क्रमांक तुम्हाला या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर नंबर 3 आधार क्रमांक, तुमचा आधार कार्ड नंबर तुम्हाला 3 नंबरला लिहायचा आहे. त्यानंतर तुमचा जन्मदिनांक, आता तुम्हाला अर्जासोबत जन्म दाखला देखील जोडायला सांगितलेला आहे, म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला देखील तुम्हाला जोडायला सांगितलेला आहे. त्यामुळे तुम्ही जोडत असलेल्या दाखल्यावरती जी जन्म दिनांक आहे ती या ठिकाणी व्यवस्थित न चुकता टाका. त्यानंतर नंबर 5, वयाची 60 वर्ष पूर्ण झाल्याचा दिनांक. तर तुमचं 60 वर्ष किती तारखेला पूर्ण झालेलं आहे ते दिनांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे 5 नंबरला. त्यानंतर नंबर 6, प्रथम नोंदणी झाल्याचा दिनांक. तर तुम्ही पहिल्यांदा बांधकाम कामगार असल्याची नोंदणी किती तारखेला केलेली होती तो दिनांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर नंबर 7, प्रथम नोंदणी झालेल्या जिल्ह्याचे ठिकाण. तर प्रथम नोंदणी तुम्ही कोणत्या जिल्ह्याच्या ठिकाणी केलेली होती त्या जिल्ह्याचं नाव तुम्हाला 7 नंबरला टाकायचं आहे. त्यानंतर नंबर 8, नोंदणी कालावधीचा तपशील. आता नोंदणी कालावधीचा तपशीलसाठी आपल्याला या ठिकाणी खाली रकाना दिलेला आहे, एक तक्ता दिलेला आहे. यामध्ये आपल्याला नोंदणी नूतनीकरणाचा दिनांक, पहिला जो रकाना आहे यामध्ये आपल्याला नोंदणी नूतनीकरणाचा दिनांक लिहायचा आहे. त्यानंतर नोंदणी नूतनीकरणाचा कालावधी, तर आपण जी नोंदणी केलेली आहे ती नोंदणी नूतनीकरणाची दिनांक जी आहे ती लिहायची आहे. त्यानंतर किती तारखेपासून किती तारखेपर्यंत आपल्याला ती नोंदणी दिलेली होती आणि ती कोणत्या जिल्ह्यामध्ये आपण नोंदणी केलेली होती त्या जिल्ह्याचं नाव आपल्याला पुढे जिल्ह्याच्या रखान्यामध्ये टाकायचं आहे. नूतनीकरणाची जी कालावधी आहे तो टाकण्यासाठी मात्र चुकू नका. त्यानंतर बँक खात्याचा तपशील 9 नंबरला दिलेला आहे. त्यामध्ये बँकेचं नाव, खाते क्रमांक, IFSC क्रमांक आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे. लक्षात घ्या, बँकेचं नाव, खाते क्रमांक, IFSC क्रमांक हे सर्व माहिती तुम्हाला तुमच्या बँकेच्या पासबुकवरती पाहायला मिळेल, ती न चुकता या ठिकाणी व्यवस्थित लिहून घ्या. त्यानंतर कर्मचारी राज्य विमा कायदा 1948 अंतर्गत लाभ घेण्यात येतो का, तर तुम्हाला ऑलरेडी कर्मचारी राज्य विमा कायदा 1948 अंतर्गत कुठली पेन्शन मिळत आहे का, मिळत असेल तर होय या पर्यायावरती बरोबरची खूण करा, नसेल तर नाही या पर्यायावरती बरोबरची खूण करा आणि होय हा पर्याय खोडून टाका. त्यानंतर 11 नंबर आहे, कर्मचाऱ्यांचे प्रदाता निधी आणि विविध तरतुदी कायदा 1952 अंतर्गत लाभ घेण्यात येतो का, तर तुम्हाला कर्मचाऱ्यांचे प्रदाता निधी या कायद्याअंतर्गत तुम्हाला काही लाभ मिळत असेल तर होय या पर्यायावरती बरोबरची खूण करायचा आहे, नाही हा पर्याय खोडून टाकायचा आहे आणि मिळत नसेल तर नाही या पर्यायावरती बरोबरची खूण करा आणि होय हा पर्याय खोडून टाका. त्यानंतर खाली दिलेला आहे, उपरोक्त प्रमाणे सादर करण्यात आलेली माहिती सत्य असून खोटी आढळून आल्यास नियमानुसार माझ्या विरुद्धच्या उचित कारवाईस पात्र असेन याची मला जाणीव आहे, अशा प्रकारची घोषणापत्र देखील या ठिकाणी दिलेलं आहे. हे तुम्हाला मान्य आहे म्हणून तुम्हाला या ठिकाणी खाली बांधकाम कामगाराचे नाव ज्या ठिकाणी लिहिलेलं आहे त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं पूर्ण नाव जे आधार कार्डवरती आहे ते लिहायचं आहे आणि त्या नावाच्या वरती तुम्हाला सही करायची आहे. त्यानंतर आता मित्र हो या ठिकाणी प्रपत्र ब दिलेलं आहे, जे की निवृत्ती वेतन शिफारस प्रमाणपत्र आहे. आता हे प्रमाणपत्र जे आहे ते शासकीय कामासाठीचा आहे. त्यानंतर मित्र हो, प्रपत्र क वर्षनिहाय नोंदणी प्रमाणपत्र, तर हे देखील मित्र हो शासकीय कामासाठी आहे. त्यानंतर मित्र हो, प्रपत्र ड म्हणजे निवृत्तीवेतन क्रमांक प्रमाणपत्र जे तुम्हाला दिलं जाणार आहे. तर तुम्ही जेव्हा अर्ज करणार आहात तो अर्ज तुमचा मान्य झाल्यानंतर तुम्हाला अधिकाऱ्यांकडून निवृत्तीवेतन क्रमांक प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. त्याचा नमुना जो आहे तो या ठिकाणी दिलेला आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, वयाची 60 वर्ष पूर्ण झालेले व किमान सलग 10 वर्ष नोंदणी असलेले सर्व बांधकाम कामगार जे आहेत त्यांना शासनाकडून आता पेन्शन जे आहे ते अशा पद्धतीने दिली जाणार आहे. या संदर्भातील ही होती सविस्तर अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील ही महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त माहिती जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका, म्हणजे ते देखील पेन्शन योजनेपासून वंचित राहणार नाहीत. मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल, नवीन आला असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भातील पुढील येणाऱ्या नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्र हो, हा अर्जाचा नमुना जो आहे तो आपल्याला आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती मिळेल. टेलिग्राम ग्रुपची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. टेलिग्राम ग्रुपवरून आपण हा अर्जाचा नमुना जो आहे तो PDF स्वरूपामध्ये डाउनलोड करून घेऊ शकता. मित्र हो, या संदर्भात आपले आणखी काही प्रश्न असतील, शंका असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.